राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष Ambernath शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. Ambernath पूर्वेच्या मोतीराम पार्क राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील व महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रुपालीताई कराळे, प्रदेश सरचिटणीस प्रिसिला डिसिल्वा, डॉक्टर सपना चौधरी, इन्फंट जीसस शाळेच्या संचालिका दीपा ॲडविन आदींनी प्रमुख उपस्थिती लावली होती. शहरातील महिला डॉक्टर्स, वकील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ब्युटिशियन, सफाई कामगार, भजनी मंडळ आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, जुलेखा सय्यद, अर्चना पितळे, जया गाजरे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, भालचंद्र पाटील, आप्पा पांढरे, सुहास कुलकर्णी, बाळासाहेब पाटील, व्यंकटेश मुदलियार, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज खरं म्हणजे जागतिक महिला दिवस आहे. त्यानिमित्ताने आजच्या दिवसाचे भान ठेवून विविध क्षेत्रामध्ये आपल्या महिला काम करत असतात. कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, तर कोणी सफाई कामगार असेल. आम्ही खरं तर म्हणजे आज सफाई कामगारांची जाणूनबुजून आठवण ठेवली या ठिकाणी का शहरातमध्ये साफसफाई करणारी एक आपली महिला आहे, यांची पण आठवण आम्ही आज या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अजून अंगणवाडीचे असतील, विविध क्षेत्रातील महिलांचा आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ambernath शहर शरद पवार गट हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा आज सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही महिलांचा जागतिक महिला दिन आणि महिलांचा कार्यक्रम म्हणजे रा आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनाच आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आणि त्या जातीने या महिलांच्या दिनी हजर राहिल्याबद्दल त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम Ambernath शहरामध्ये पार पडला.
महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आज या ठिकाणी आयोजित केला होता. आज अनेक कर्तृत्ववान महिलांना या महिला दिनी एक कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि ही कौतुकाची थाप या कर्तृत्ववान महिलांना यापुढील आयुष्यात अजून चांगलं काम करण्याची नक्कीच प्रेरणा देतील असा मी विश्वास येथे व्यक्त करते.
इथे मी आज महिला दिनी आवर्जून सांगेन की महिला दिवस हा फक्त एका दिवसापुरती मर्यादित नसावा. वर्षाचे इतर तीनशे पासष्ट दिवस महिलांचा आदर सत्कार, मान सन्मान राखला गेला पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.